महाराष्ट्र शासनातर्फे लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जदार महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये अशी घोषणा शासनाने केली होती. त्यानुसार महिला भगिनींनी त्यांच्या नियमावलीला अनुसरून फॉर्मही भरले आहेत. पण जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलेल्या महिला भगिनींच्या खात्यावर 2 दिवसांपासून 3000 रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. काल 15 ऑगस्ट, त्यामुळे बँकिंग व्यवहार हे बंद होते. पण 2 दिवसात ज्या भगिनींना त्यांच्या खात्यावर 3000 रुपये जमा होण्याचा मेसेज आलाच नाही, त्या भगिनींनी आता थेट बँक गाठली आहे. पण बँकेत एवढी गर्दी आहे की त्या ठिकाणी आता पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा उरली नाही. बँकच नाही तर बोराडी येथे असणारे ग्राहक सेवा केंद्र या ठिकाणीही उभे राहण्यासाठी सुद्धा जागा नाही. एवढी तुंबळ गर्दी महिला भगिनींनी या ठिकाणी केलेली आहे. शासनाने भगिनींसाठी रक्षाबंधनला ही रक्कम टाकणार असे जाहीर केले होते, पण काही भगिनींच्या खात्यावर ते पैसे आलेच सुद्धा. मग त्यांच्या खात्यावर पैसे आले आणि मग आमच्या खात्यावर का नाही, म्हणून सगळेच खात्री करण्यासाठी एकदमच बँक गाठू लागले आहेत. त्यात मुख्यमंत्र्यांनी ज्या महिला भगिनींच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत अशा एकूण 10 लाख महिलांना eKYC करणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे आणि बँकेत अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांना मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.